मार्च 2020 ते ऑगस्ट 2020च्या दरम्यान आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील याने शेअर मार्केटमधील त्याचे ॲक्युमेन आणि गुडविल या शेअर मार्केट कंपनीचे प्रमाणपत्र दाखवून त्यामधील ब्रोकर असल्याचं सांगून गॅरंटेड रिटर्न या तत्वावर 4% दरानं दरमहा परतावा देण्याचं आमिष दाखवून फिर्यादी माजी सैनिक संजय बिन्नर आणि साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून एकूण 1,38,50,000 रुपये एवढ्या रकमेची फसवणूक केली म्हणून देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे दिनांक 18 मार्च 2023ला गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर करत आहेत. सदर गुन्ह्यातील फिर्यादी आणि साक्षीदार हे माजी सैनिक असून त्यांची फसवणूक झाल्याबाबतच्या गुन्ह्याचा संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी आढावा घेऊन गुन्ह्यातील आरोपीला तात्काळ अटक करून पुढील तपास करण्याबाबत प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे यांनी सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून गुन्ह्यातील सराईत पांढरपेशीव गुन्हेगार यास अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथकातील पोलीस अंमलदार यांनी सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगाराचा कोणताही सुगावा नसताना तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून आरोपी हा कर्नाटक, बिहार, उत्तराखंड, पश्चिम बंगाल, अरुणाचल प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र या राज्यात आपलं अस्तित्व लपवून फिरत असल्याबाबत माहिती काढून सध्या तो गोवा या ठिकाणी असून नेपाळ देशात पळून जाणार असल्याबाबत माहिती मिळाल्यानं पोलीस आयुक्त यांच्या आदेशानं दिनांक 31 मार्च 2024ला गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे पणजी, राज्य गोवा या ठिकाणी जाऊन गुन्ह्यातील आरोपी युवराज बाळकृष्ण पाटील यास इडन रॉक बिल्डिंग, शांतिनेत चर्चजवळ, पणजी, गोवा या परिसरात सापळा लावून शिताफीनं ताब्यात घेतलं. त्याच्याकडून निरनिराळ्या कंपनीचे एकूण 7 मोबाईल फोन, अंदाजे किंमत 1,90,000 रुपये आणि पासपोर्ट असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यास पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलाय.